हाय फ्रेंड्स, मी आज घेऊन आले आहे सुंदर असं हे मोत्याचं तोरण संपूर्ण देवघरासाठी. देवघराच्या तिन्ही बाजूनी हे तोरण लावण्यासाठी आपल्याला भरपूर अशी मोठी साईज आहे या तोरणची. तर इथे मी माझ्या देवघराला संपूर्ण असं लावले. वरती मोत्याची फुले, त्याखाली मोत्याची लाईन आणि त्याखाली छोटे छोटे मोत्याचे चौकोन, अशी ही आगळी वेगळी सबसे हटके अशी अतिशय सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर लगेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण माझ्या चॅनलवर या आधी मी खूप वेगवेगळ्या डिझाईन आणलेल्या आहे आणि इथून पुढे सुद्धा खूप वेगवेगळ्या अशा कलाकृ कलाकृती मी घेऊन येणार आहे. आणि कळसाला संपूर्ण असं हे मोत्याचं डेकोरेशन हे जर आवडलं असेल तर तेही मला तुम्ही सांगा. चला तर आपण प्रथम ही तोरणची पट्टी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी ही फुलं कशी बनवायची ते आधी मी तुम्हाला करून दाखवते. त्यासाठी ही सहा नंबरची मोती घेतली आहेत मी, हे पण सहा नंबरचे आहेत. आणि हा पतंगाचा किंवा गोदडीचा दोरा आणि ही हातशिलाईची सुई, यामध्ये मी दोरा ओवून घेतला आहे. आणि ही फुलं कशी बनवायची ते तुम्हाला आता इथं करून दाखवते मी. तर इथं दोऱ्यामध्ये मी प्रथम सहा गुलाबी मोती ओवून घेतले आणि त्याला दोन वेळेस गाठी देते. दोन पक्क्या गाठी आपल्याला देऊन घ्यायच्यात. त्यानंतर सुई अशी मोत्यातून एक दोन मोत्यातून आपल्याला काढून घ्यायची आणि या ठिकाणी आपल्याला दोन वेळेस फाशी द्यायची, म्हणजे आधीचा दोरा आपल्याला कट करून टाकता येतो. इथे एकदम पक्कं होऊन जातं आपलं. इथं दोऱ्याची एकदम पक्की गाठ बसलेली आहे, त्यामुळे आता हा दोरा आपण कट करू शकतो. तर इथे मी हा दोरा कट करून टाकते. आता हे फुलाच्या आत आतलं सर्कल सर्कल आपलं तयार झाले. यावर आता आपण पाकळ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी पांढरे पाच मोती मी घातलेत आणि गुलाबी एक मोती घातला आहे आणि गुलाबी खालच्या पांढऱ्या मोत्यातून दोर सुई वापस काढून घ्यायची आहे. आता आपल्याला चार मोती घालायचे आहेत पांढरे. अशा प्रकारे आपली पहिली पाकळी तयार होते. तर इथं या पुढच्या गुलाबी मोत्यातून मी सुई काढून घेते.
ही पहिली आपली पाकळी कंप्लीट झालेली आहे. आता आपण दुसरी पाकळी बनवणार आहोत. त्यासाठी पाच पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती मी घालते आणि परत पहिल्यासारखं खालच्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. आणि आता इथे चार पांढरे मोत्या सॉरी दोन पांढरे मोती आपण घालणार आहोत. दोन हे आणि आधीच्या पाकळीचे दोन असे म्हणून चार होतात. तर पहिल्या पाकळीचे हे दोन मोती आपण वापरणार आहोत, त्यामुळे पाकळीला पाकळी अशी चिटकल्या पण जाते. अशा प्रकारे बनतं हे. आणि आता परत गुलाबी मोत्यातून आपल्याला सुई घालायची आणि पुढच्या गुलाबी मोत्यातून सुद्धा काढून घ्यायची दुसरी पाकळी बनवण्यासाठी. या ठिकाणी पाच पांढरे आणि एक गुलाबी मोती घातला आहे आणि खालच्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. त्यानंतर परत इथं दोन पांढरे मोती घालणार आहोत आणि आधीच्या पाकळीचे दोन मोती आपण वापरणार आहोत. ते दोन आणि हे दोन मिळून चार मोती होतात. तर अशा प्रकारे आपली तिसरी पण पाकळी तयार झाली आहे. अशा आपण पाच पाकळ्या बनवून घेऊ. तर हे पा पाच पाकळ्या मी बनवल्यात आणि आता सहावी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. गुलाबी मोत्यातून मी सुई काढून घेतली आहे आणि आधीच्या पाकळीतले दोन मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि इथे तीन पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती आपल्याला टाकायचा आहे. आणि आधीच्या मोत्यातून आपण सुई खाली काढून घेणार आहोत. पांढऱ्या मोत्यातून सुई घ्यायची खाली काढून आणि इथे पांढरे दोन मोती टाकायचे आणि इकडच्या पाकळीचे दोन मोती आपण वापरणार आहोत. म्हणजे पाकळ्याला पाकळ्या अशा चिटकल्या जातात. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पाकळ्या कंप्लीट झाल्या आहेत. आता मध्ये एक गोल्डनचं मोती टाकायचं आहे आपल्याला फुलाच्या मध्यभागी. समोरच्या गुलाबी मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि आता ह्या फुलाला चिटकून आपल्याला दुसरं पुढचं फुल बनवायचं, त्यासाठी आपण सुई आता एकदम गुलाबी मोत्यापर्यंत शेवटच्या टोकाला सुई आपल्याला काढून घ्यायची. असे फुलाला एकाला एक, दुसरं दुसऱ्याला तिसरं असे फुलं आपल्याला करत जायचे. गुलाबी मोत्याच्या शेवटपर्यंत आपण आलो. गुलाब गुलाबी मोत्यातून आपण सुई काढून घेतली आहे. आता या ठिकाणी आपल्याला आधी पांढरे पाच मोती टाकायचे आणि गुलाबी
आणि गुलाबी सहा मोती आपण टाकणार आहोत पुढच्या फुलाचं मधलं सर्कल बनवण्यासाठी. तर दुसऱ्या फुलाचं गोल सर्कल आपण मधलं या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. सहा मोती टाकल्यानंतर गुलाबीच्या पहिल्या मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत, म्हणजे मधलं सर्कल इथलं आपलं तयार होतं. अशा प्रकारे हे मधलं सर्कल तयार झालं आहे. आता या ठिकाणी एक फासा देऊन घेते मी, म्हणजे बरोबर दोरा मागे पुढे सरकत नाही. आणि या ठिकाणी आता चार मोती टाकलेत पांढरे आणि या पहिल्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेते, पहिले जे आपण ओले होते त्यातून. आणि पाकळी एकदम घट्ट बसावी यासाठी या ठिकाणी एक फासा द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे दोरा मागं पुढे आपल्याला सरकणार नाही. असं केल्यामुळे दोऱ्यामध्ये गॅप राहत नाही. आता परत दुसरी पाकळी बनवण्यासाठी आपल्याला खालच्या गोल सर्कलपर्यंत यायचं आहे. खालच्या गुलाबी मोत्यापर्यंत आपण येणार आहोत आणि पुढच्या गुलाबी मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. आणि इथे आता आपल्याला दुसऱ्या पाकळीसाठी पांढरे पाच मोती ओवायचे आहेत. आणि पहिल्या फुलामधला गुलाबी मोती आता इथं आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे फुलाला फुल एकमेकाला जोडले जाणार आहेत. त्यानंतर खालच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची पांढऱ्या मोत्यातून. दोरा काढून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण एक फासा टाकणार आहोत. असं वेळोवेळी आपण जर फासा टाकला तर मग आपला दोरा मागं पुढं सरकत नाही आणि आपले जे फुलाचं जे समान माप आहे ते एकसारखे येणार आहे. तर आता दुसऱ्या पाकळी बनवण्यासाठी दोन मोती टाकून आधीच्या पाकळीच्या दोन मोत्यातून मी सुई काढून घेतली आहे. तर ही आपली दुसरी पाकळी तयार झाली आहे. त्यानंतर तिसऱ्या पाकळीसाठी आपण गुलाबी मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे.
आणि सेम त्याच पद्धतीने जे की पहिले आपण फुल बनवलं होतं त्याच पद्धतीने हे पुढचं फुल आता आपल्याला बनवायचं आहे. तर पांढरे पाच मोती टाकलेत, गुलाबी एक मोती टाकला आहे. त्या खालच्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेणार आहे आणि दोन मोती टाकून पहिल्या पाकळीच्या दोन मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत आणि खालच्या गुलाबी मोत्यातून आपल्याला सुई काढायची आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला फुलाला फुल जोडत जायचे आणि जेवढ्या अंतराची आपल्याला ही पट्टी पाहिजे आहे तेवढे फुलं आपण बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे ही आपण पट्टी बनवून झालेली आहे. फुलं बनवल्यानंतर त्या खालून आणि वरतून सुद्धा मी मोत्याच्या लाईन लावल्या आहेत. एक वेळेस लाल, एक वेळेस पिवळे, एक वेळेस हिरवे असे वापरत मी खालच्या लाईन ह्या केलेल्या आहेत. गोल्डनचे तीन मोती, हिरवे चार मोती, परत गोल्डनचे तीन मोती, त्यानंतर पुढच्या वेळेस गोल्डनचे तीन मोती, पिवळे चार मोती आणि परत गोल्डनचे तीन मोती या क्रमाने खालच्या जी लाईन आहे ती मी केलेली आहे पूर्ण. आणि इथं हा पट्टीचा आपला शेवट शेवटचं फुल आहे. तर या ठिकाणी कसे मोती लावायचे मी ते तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी गोल्डनचे तीन मोती, हिरवे तीन मोती आणि परत गोल्डनचे तीन मोती टाकलेले आहेत. हे आपल्या पट्टीचं शेवटचं फुल आहे. त्यानंतर गोल्डनचं एक, पिवळे तीन आणि परत गोल्डनचं एक टाकले आणि इथे परत गोल्डनचे तीन, हिरवे तीन आणि गोल्डनचे तीन असे टाकत ही पट्टी आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर पूर्ण पट्टी आपली अशी तयार झालेली आहे तोरणपट्टी. आपल्याला जेवढे अंतराची हवी आहे तेवढे आपण बनवून घ्यायची.
आपण या भाग एकमध्ये तोरणची पट्टी कशी बनवायची हे आपण शिकलेले आहे आणि भाग दोनमध्ये आता संपूर्ण तोरण कसं बनवायचं ते पाहूया. तर भेटूया भाग दोनमध्ये. धन्यवाद.